पाचवा वर्ग, वर्ग पाचवा. तर प्रथम नियम या वेळेवर येऊया. सर्व विद्यार्थी व शिक्षक वेळेवर येतात, म्हणजे सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना वेळेचे महत्त्व कळलेले आहे. त्यानंतर वर्ग परिसर स्वच्छ ठेवूया. सर्व विद्यार्थी वर्गाचा परिसर व वर्ग स्वच्छ करतात, म्हणजे स्वच्छतेचे महत्त्व सर्व विद्यार्थ्यांना कळलेले आहे. त्यानंतर शिक्षकांच्या आज्ञेचे पालन करूया. जे शिक्षा शिक्षक ज्या सूचना विद्यार्थ्यांना देतील त्या सर्व सूचना विद्यार्थी पाळण्याचा प्रयत्न करतात. यामधून विद्यार्थी शिक्षकांच्या आज्ञेचे पालन करतात हे सिद्ध होते. त्यानंतर सकारात्मकता ठेवूया. जे शिक्षक आपल्याला अध्याप अध्यापन करताना जे शिक्षक सूचना देतात, ज्याप्रमाणे अध्यापन करतात, दिलेलं होमवर्क किंवा गृहपाठ सांगतात त्याप्रमाणे विद्यार्थी घरून करून येतात, म्हणजे काय सकारात्मकता त्याच्यामध्ये दिसून येते. आणि गृहपाठ वेळेवर सोडवूया. दिलेला गृहपाठ सर्व विद्यार्थी वेळेवर सोड वेळेवर सोडवतात, याच्यातून वेळेचे महत्त्व आणि दिलेला गृहपाठ वेळेवर कसं सोडवावं म्हणजे सकारात्मकता. म्हणजे याच्यातून काय सिद्ध होते की सर्व नियमामुळे वर्ग अध्यापन दर्जेदार होईल. निष्कर्ष काय आहे, या सर्व नियमामुळे सर्व पूर्ण वर्गाचं अध्यापन हे दर्जेदार होईल, परिसर परिणामकारक होईल, आनंददायी होईल, सर्व विद्यार्थ्यांना मनोरंजनता वाढेल आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना शाळेविषयी गोडी निर्माण होऊन गळतीचे प्रमाण टळेल, विद्यार्थ्यांच्या म्हणजे नापासाचे प्रमाण कमी होईल आणि सर्व विद्यार्थी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून दररोज नियमित शाळेत येतील आणि अशा प्रकारे वर्गाचा दर्जा उंचावेल. वक्ष वक्तशीरपणा, स्वच्छतेचे महत्त्व आणि शिस्त हे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवले जातील.
एक चांगली गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर सकारात्मक चष्मा आहे. तुम्ही सगळ्यांचा चेहरा बघून घ्या.
हे घ्या. क्या बात.
मला भासली आणि जागा कशी कोरी ठेवली आहे, तर कोरी ठेवली नाही पाहिजे, कारण की आपण वायसीएमचे विद्यार्थी आहोत ना, तर जागा कोरी नाही ठेवली पाहिजे. तर आता हे लिहित आहे नियम व परिणाम. चांगल्या प्रकारे इथे सांगितलेलं आहे की आनंददायी वातावरण कसं व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांमध्ये गोडी कशी निर्माण करायला पाहिजे करायला पाहिजे. तर सर्वांना विनंती करते की सर्वप्रथम यांनी स्वयंस्फूर्तीने आले आहेत, तर सर्वांनी यांचा जोरदार टाळ्या करून स्वागत करावे.
तीन टाळ्या.
धन्यवाद सर.